नमस्कार, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज नांदेड येथे रस्ता अभियानास प्रतिसाद. नेहरू युवा केंद्राच्या वतीने राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले आहे. या अभियानात विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग घेतला आहे. आपण बघू शकता.
तर मी नेहरू युवा केंद्र आणि गुरु गोविंद सिंगजी ITI यांचे मी धन्यवाद करतो. त्यांनी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह अनुषंगाने हे कार्यक्रम घेतलेला आहे. हा कार्यक्रम सगळ्या जनतेसाठी आहे. राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह अनुषंगाने मॅडमनं आता जे ITIमध्ये प्रोग्राम घेतलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आपण राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह अनुषंगाने खूप काही नियम आहेत. आपण फक्त 4 ते 10 जे नियम आहेत ते आपण ठाण मानले पाहिजे. आपण आपले गाडी चालवताना सीटबेल्टचा वापर, टू व्हीलर चालवताना हेल्मेटचा वापर, ओव्हरस्पीड वाहन चालवू नये, ड्रंकन अँड ड्राईव्ह या गोष्टीचा पालन केलं तर रस्त्यावर जे अपघात होतात त्याचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल. त्यासाठी आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे आहे. ओके.
बस बस, सर बोलले का ते एकच आहे. युवा केंद्र नांदेड, युवा कार्य व क्रीडा मंत्रालय, भारत सरकारच्या वतीने आपण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राष्ट्रीय सडक राष्ट्रीय
सुरक्षा सप्ताह.
सडक सुरक्षा अभियानाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज गुरु गोविंद सिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथील विद्यार्थ्यांसाठी आपण अवेअरनेस कॅम्पचं आयोजन केलं आहे. कारण की आपण बघतो की मागील 3 वर्षापासनं जे अपघातग्रस्त होतात त्यामध्ये युवकांचं प्रमाण जास्त आहे. जेणेकरून हे प्रमाण कमी व्हावं म्हणून युवकांमध्ये जास्तीत जास्त अवेअरनेस करण्याचा प्रयत्न नेहरू युवा केंद्राच्या वतीने होत आहे. आणि त्यामध्ये आज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मुलांनी खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यामध्ये ट्रॅफिक विभाग, RTO विभाग या सर्वांनी येऊन मार्गदर्शन केलं. या सर्वांचे नेहरू युवा केंद्र व ITIच्या वतीने मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
मैं गाड़ी चलाते समय हमेशा मैं हमेशा सीट बेल्ट और हेलमेट पहनूंगा. मैं ओवरटेक नहीं करूंगा और नहीं ओवर स्पीड करूंगा.
मैं रोड रेज और रैश ड्राइविंग नहीं करूंगा. मैं सड़क को सिर्फ झेब्रा क्रॉसिंग पर ही पार करूंगा. मैं शराब पीकर गाड़ी नहीं चलाऊंगा या फिर नहीं चलाऊंगा या फिर नहीं चलाने दूंगा. उसके बाद मैं गति सीमा का ध्यान रखूंगा. मैं गाड़ी चलाते समय मोबाइल फोन का इस्तेमाल नहीं करूंगा. जय हिंद.